पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार रोहित पवार यांनी एकत्रित आणि सामूहिकपणे साजरे करण्याचे आवाहन केले आहे. अहिल्याबाई होळकर हे राष्ट्रमातेचं प्रतीक असून त्यांचं कार्य आणि समाजासाठीचा त्याग आजही प्रेरणादायक आहे. या दिवशी सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करावा, अशी भावना रोहित पवार यांनी व्यक्त केली. विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम आणि महिला सक्षमीकरणासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
एकत्रित मिळून आम्ही सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी करतो आणि खास बाब म्हणून यंदा तीनशे मोठे दिवे अनेक लोकांनी स्वतःच्या घरून तिथं जे मोठं भांडं असतं तिथं आणून एकत्रित तिथं तीनशे दिवे हे लावलेले आहेत. अशा पद्धतीने एक घरगुती कार्यक्रम, एक महामानवाचा कार्यक्रम आम्ही सर्वजण मिळून करत असतो. खासदार साहेब स्वतः दरवर्षी तिथं असतातच. आज सुद्धा इथं असणाऱ्या ग्रामस्थ आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या उपस्थितीमध्ये आपण मिळून जयंतीची सुरुवात केलेली आहे. उद्या पुरा दिवस आणि त्यानंतर अनेक दिवस ही जयंती सुरू राहणार आहे.